कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक यांचे चिरंजीव युवा नेते कृष्णराज महाडिक यांनी मुंबईत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान दोघांमध्ये विविध विषयांवर चर्चा झाल्याची माहिती समोर येते. नेमकी ही चर्चा कोणत्या विषयांवर झाली हे मात्र गुलदस्त्यात आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने की शहरात भरघोस विकास निधी आणण्याच्या उद्देशाने हे मात्र अद्याप स्पष्ट झालेले नाही. सध्या कृष्णराज महाडिक हे यूथ आयकॉन म्हणून सोशल मीडियावर चांगलेच प्रसिद्ध आहेत, तर कोल्हापुरात सामाजिक उपक्रम राबविण्यात, गोरगरीब गरजवंताला मदत करण्यात कायम एक पाऊल पुढे असतात. महाडिक परिवार हे कायमच जिल्ह्याच्या विकासामध्ये अग्रेसर राहिलेले आहे. जिल्ह्याच्या प्रत्येक नैसर्गिक संकटात हे संपूर्ण परिवार नागरिकांच्या मदतीसाठी सर्वप्रथम पुढे असते. कृष्णराज महाडिक यांची वाढती लोकप्रियता पाहता कोल्हापुरातील युवकांचा त्यांना वाढता पाठिंबा असल्याचे चित्र दिसत आहे. तरुण, सुशिक्षित, तडफदार युवा नेतृत्व असल्याने कोल्हापूरच्या राजकारणात कृष्णराज महाडिक यंदा बाजी मारणार असल्याची जोरदार चर्चा नागरिकांच्यात सुरू आहे.
अविध्यानामन्तस्तिमिरामिहिरद्वीपनगिरे जदनं चैतन्यस्तवकं करन्दश्रुतिजरे दरिद्राणा चिन्तामणि गुणनिका जन्म जलधौ निमग्नानं दंष्ट्रा मुररिपुवराहस्य भवति. आत्मा रामानन्दरमण अच्युत केशव हरि नारायण. आत्मा रामानन्दरमण अच्युत केशव हरि नारायण. आत्मा रामानन्दरमण अच्युत केशव हरि नारायण.
SAMRAT NEWS MARATHIसाठी मुख्य संपादक जय कराडे, कोल्हापूर.